ब्रेक नंतर सर्वांचं स्वागत. आपण न्यू हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय आणि माध्यमिक विद्यालय कुसळंब या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ब्रेकच्या अगोदर पाहिलं असेल की एक मेडलसाठी एक विद्यार्थी लायबल झालेला आहे. आपण ब्रेक नंतर चालू करतोय आणि आपण ब्रेकच्या अगोदर याच्याबरोबर कंटिन्यू केलं होतं, यांनी एका प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. आपण याच्यासाठी दुसरा प्रश्न विचारतोय. असा एक प्राणी आहे, असा एक प्राणी आहे ज्याला डोळे नाहीत. येतंय? ओके, हात वरती करून ठेव. वटवाघुळला डोळे आहेत की? वटवाघुळला डोळे आहेत. क्लॅप करा, बरोबर आहे उत्तर याचं. यांनी उत्तर नंतर सांगितलंय गांडूळ असं त्याचं उत्तर आहे. दोन प्रश्नाची उत्तर बरोबर दिलेत. ब्रेकच्या अगोदर एक प्रश्नाचं उत्तर दिलं होतं आणि ब्रेकच्या नंतर एका प्रश्नाचं उत्तर दिलंय, बरोबर का? तर जोरात क्लॅप करा. दोन प्रश्नाची उत्तर दिलेली आहेत. आपण दैनंदिन जीवनामध्ये लिहित असतो, बरोबर का? लिहित असताना दोन शब्द जोडणारा किंवा जोडणारा एक चिन्ह असतं. आपण बऱ्याच वेळेस ते चिन्ह वापरतो. त्या चिन्हाचं फक्त नाव सांगायचंय. यायला पाहिजे विद्यार्थ्यांना, हे यायला पाहिजे. आपण लाईन संपल्याच्या नंतर एखादा ते हे अधुरं राहतं बघा, आणि त्याच्यानंतर ते आपल्याला खालती लिहावं लागतं. तर तिथं आपण ते चिन्ह देतो, त्या चिन्हाचं नाव सांगायचं. आता ते 2-3 विद्यार्थ्यांना लक्षात आलं. हा? कोमा, कोमा असू शकतं का रे? हे कोमा कसं असणार? एक चिन्ह आहे, चिन्ह. <laughs> साधं आणि सोपं उत्तर आहे आणि हे विद्यार्थ्यांसाठी यायला पाहिजे. ऐका, वाचन कमी पडतंय असं मला वाटतंय. हिने 2-3 वेळा ट्राय केलं परंतु हिला ट्रॉफी काय मिळत नाही. उभा राहा, चलो सांग.
डॅश.
डॅश. पण डॅश हे देतोय, हे डॅश नाही, त्याला चिन्हाचं नाव आहे, स्पेसिफिकेशन, स्पेसिफिक नाव आहे. बघू, हे मगाशी जास्त गोंधळ करत होती. हा, उभा राहा.
माझे नाव प्राजक्ता सतीश पवार. मी आता पाचवीची विद्यार्थिनी. माझं उत्तर आहे बरोबर.
बरोबर नाही दादा, एक चिन्ह आहे, चिन्ह. हे थोडस मोठ्या विद्यार्थ्याला येणार आहे. मोठ्या विद्यार्थ्याला तिला वेळ झाला ट्राय करते, तिला एकदा ट्रॉफीसाठी आपण तिला थोडस हे करूया. आपण उभा राहा, कालवा करू नका. उत्तर आहे का?
संयोग चिन्ह.
क्लॅप करायसाठी काय सांगितलं रे हिनं? काय सांगितलं? मोठ्यानं सांग.
संयोग चिन्ह.
ऐकायला आलं का सगळ्यांना?
मोठ्यानं सांग जरा, सगळ्यांना ऐकायला येत नाही.
संयोग चिन्ह.
ऐकायला आलं का तिकडे? आपल्याला यायला पाहिजे होतं काय उत्तर, बरोबर का? क्लॅप करायचं, जोरात क्लॅप करा. सोपा प्रश्न विचारू का? सोपा. हॉट म्हणजे काय?
काय?
क्लॅप करा. दोन प्रश्नाची उत्तर दिली ना. काय कळलं रे? काय कळलं? दोन प्रश्नाची उत्तर हिने बरोबर दिले. आता तिने मला विचारलं उत्तर काय म्हणून कळलं नाही म्हणून का तिने उत्तर दिलं, पण मी उत्तर धरलं. ओके, <clears throat> चलो, दोन प्रश्नाचे उत्तर दिले बरोबर हिनं. तिसरा पण प्रश्नाचं उत्तर असं सोपं विचारूया आपण. नाक आहे, नाक आहे परंतु श्वास घेऊ शकत नाही, असं काय आहे? आता ह्याचं उत्तर यायला पाहिजे होतं तुला. मी तुला ट्रॉफी द्यायची विचारत होतो, मिस केली. बस खाली उभा राहा. हा, नाव सांग.
मी प्रांजली धनाजी शिंदे, इयत्ता 10वीची विद्यार्थी. सुई. उत्तर आहे.
क्लॅप करायच्यासाठी काय उत्तर सांगितलं रे ना? यायला पाहिजे होतं का नाही तिला? तिने कमीत कमी मेडल तरी मिळालं असतं की. उत्तर हार्ड असत का? फक्त आपल्या लक्षात येत नाहीत, बरोबर का? चलो, एक प्रश्नाचं उत्तर हिनं बरोबर दिलेला आहे. आपण दुसरा प्रश्न विचारूया. आधार कार्डचा नंबर किती अंकी असतो? हा माझा प्रश्न आहे.
12.
क्लॅप करायच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे का, हा प्रश्न परीक्षेला विचारलाय, आधार कार्डचे अंक किती असतात म्हणून. 12. सगळ्यांना येत होतं, बरोबर का? हुशार विद्यार्थी आहेत, फक्त डिवायडेशन होते उत्तराचं. चलो, दोन प्रश्नाचे उत्तर दिले, बरोबर का? हिने ट्रॉफी मिस केली. तीन प्रश्नाचे उत्तर हिने देणं गरजेचं होतं मला. <clears throat> चलो, साधा आणि सोपा प्रश्न विचारतो असा एक. चार पाय आहेत, चार पाय आहेत, सांग उत्तर. चार पाय आहेत परंतु चालू शकत नाही.
टेबल.
बरोबर, क्लॅप करायसाठी. टेबल, खुर्ची असं त्याचं उत्तर आहे, बरोबर का? तीन प्रश्नाची उत्तर बरोबर दिली. सर यांच्या थंडीच गेली ना असं मला वाटतंय. <laughs> ट्रॉफीसाठी नाही परंतु मिडल साठी ही लायबल ठरलेली आहे. कितीला विद्यार्थी आहे?
10वी.
दहावीची विद्यार्थी नाही, मोठी विद्यार्थी नाही, त्याच्यामुळे आपण थोडासा अवघड प्रश्न विचारूया. कामगार दिन कधी साजरा केला जातो?
1 मे.
क्लॅप. फाशीची शिक्षा दिल्यानंतर, फाशीची शिक्षा दिल्यानंतर जज काय तोडतात रे? काय तोडतात? क्लॅप करा, बरोबर आहे.
कसं का असेना, 5 प्रश्न तर हिनं बरोबर दिलेले आहेत. तुझं नाव सांग आणि इयत्ता सांग आता.
प्रांजली धनाजी शिंदे, मी आता 10वीची विद्यार्थिनी आहे.
10वीची विद्यार्थिनी आहे, तिने 5 प्रश्नाची उत्तर दिलेले आहेत. तिला ट्रॉफीसाठी आपण धन्यवाद देऊया. क्लॅप करा त्यासाठी मोठ्यानं. बस खाली. पाहिलं की अगदी थोड्याच वेळामध्ये आपल्याला एक विद्यार्थिनी भेटलेली आहे, जिनं की ट्रॉफी 5 प्रश्नाची उत्तर दिल्यामुळे आपण तिला ट्रॉफीसाठी लायबल ठेवलेला आहे. या शाळेमध्ये एक मेडल आणि एक ट्रॉफीसाठी विद्यार्थी लायबल झाले आहेत. असं एक फळ आहे, असं एक फळ आहे, तो खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो. तिने पटकन हात वरती केलाय, त्यांनी पण हात वरती केला पटकन. जर हिनं नाही सांगितलं तर मी तुझ्याकडे येणार आहे. हात वरती करून ठेव. हा, नाव सांग.
प्रतीक्षा संतोष चव्हाण, मी आता 10वीची विद्यार्थिनी. नारळ.
क्लॅप करायच्यासाठी नारळ असं उत्तर आहे. आता कुठंतरी विद्यार्थी जागे झाले तसं मला वाटायला लागले, कारण अगदी फास्ट उत्तरासाठी हात वरती करतायत. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण जवळून पाहू शकतो परंतु स्पर्श करू शकत नाही? जवळून म्हणजे अगदी जवळून पाहू शकतो पण स्पर्श करू शकत नाही. तो हात खाली कर. तू तिला उत्तर सांगितलंय, ती सांगते आता. मी तिलाच विचारणार, तुला विचारणार नाही. हवा. हवेला पाहू शकतो का रे आपण? त्यामुळे उत्तर फ्लॉप आहे. त्यांनी हात वरती केला होता ना? हा, त्या पहिल्या प्रश्नासाठी हात वरती केला होता. हा, ज्याला ज्याला येतं त्याने हात वरती करून ठेवा. साधा आणि सोप. हा, अग्नीला जवळून नाही पाहू शकत आपण, भाजून निघेल की सगळं.
अग्नी.
हा, उभा राहा. हा, नाही, सावली, सावली नाही.
स्वप्न.
बरोबर आहे. क्लॅप करायच्यासाठी. ही विद्यार्थी हुशार आहे का हो? की सारखं हात वरती करते परंतु 2 प्रश्न उत्तर देते, खाली बसते परत, तिसऱ्यापर्यंत पण जात नाही. स्वप्न असं उत्तर होतं जे की आपण अगदी जवळून पाहू शकतो परंतु त्याला स्पर्श करू शकत नाही. बरोबर का? असा एक प्राणी आहे, तो उलट झोपतो, म्हणजे त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम उलटी असते. असा एकच प्राणी आहे. डायजेस्टिव्ह सिस्टीम माहिती आहे का? पचन संस्था म्हणतो आपण त्याला. त्याची उलटी असते आणि तो उलटा झोपतो. ह्याचं उत्तर तुला यायला पाहिजे होतं. <laughs> सहावीच्या मानाने मी उत्तर सोपं, म्हणजे प्रश्न सोपा काढला होता.
यायला पाहिजे होतं ह्याचं उत्तर, बरोबर आहे का? बरोबर आहे. क्लॅप करा. कोणी सांगितलं काय? कोणी सांगितलं नाही ना? लीक करू नका. क्लॅप करायचं, बरोबर आहे. काय उत्तर सांगितलंय ना? वटवाघूळ. माहिती आहे का सगळ्यांना वटवाघूळ? ते हमेशा उलट लटकलेलं असतं, बरोबर का? त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम उलटी असते आणि तो उलटा पण झोपतो. चलो, दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेले आहेत. तिसऱ्या प्रश्नाला जाऊया आपण, जे की हिचा धोक्याचा प्रश्न असतो हमेशा. <clears throat> सर्वात जास्त, मुलगी आहे म्हणून हा प्रश्न विचारतोय, सर्वात जास्त सुगंध देणारा फुल कोणतं? हिचं उत्तर आहे गुलाब.
मोगरा.
हिचं उत्तर आहे मोगरा. गुलाब, मोगरा. उत्तर कोणतं, गुलाब की मोगरा? मोगरा. मोगरा कोणाकोणाचं उत्तर आहे आणखी? मोगरा कोणाकोणाचं उत्तर आहे? मोगरावाली खाली हात करा. तुझं वेगळं उत्तर आहे, गुलाब मोगरापेक्षा वेगळं उत्तर आहे. तुला बरे फुलाची सगळी माहिती. हा, वेगळं आहे का गुलाब आणि मोगरापेक्षा? हात वरती कर, थोडा उंच हात वरती कर, मला कळू दे कोणाकोणाचं वेगळं उत्तर आहे ते. हिनं बराच वेळ झाला बारकीने हात वरती केलाय. हा, तुला यायला पाहिजे उत्तर ह्याचं. चल उठ. नाव सांग, कॅमेऱ्याकडे बघ, नाव सांग.
ज्ञानेश्वरी नागनाथ होरे, इयत्ता सहावीची विद्यार्थी. माझं उत्तर आहे जुई.
जुई. गुलाब, जुई आणि मोगरा याच्याशिवाय वेगळं उत्तर कोणाचं आहे? तिला विचारू का? ह्यांनी अगोदर केलं की तिने अगोदर केलाय? कोणी? तिने अगोदर केलं ना? मी खाली बस, मी तिच्याकडे जातोय. ऐका ऐका ऐका, मी कदाचित गुलाब सुद्धा म्हणू शकतो. मी असं नाही की तिला फ्लॉप ठरवलंय, मी फक्त विचारतो प्रश्नाचे उत्तर, ते पण असू शकतं बरं का. मी तिला फ्लॉप नाही ठरवलेलं. नाव सांग.
माझे नाव दीक्षा मनोज माने, इयत्ता दहावीत. निशिगंध.
निशिगंध. ज्यांनी ज्यांनी उत्तर दिले ते हात उभा राहा जरा. याच्यापेक्षा वेगळं फुल आहे कोणाकडे? ती लय पटकन हात वरती करते, पण थांब तू जरा. तिकडे कोणतरी हात वरती केलाय ना? तिला तिला विचार. बरं उठ. ट्रॉफी घेतली ना तू?
नाही घेतली.
ट्रॉफी ही नाही घेतली सर. हा, हिला जरा धडपड करते. हा,
पारिजातक.
उभा राहा. पारिजात.
रातराणी.
रातराणी. आणखी बघा कोणाचं फुल आहे? हा, उभा राहा, सांग. हा चल. गुलछडी. आणखी कोणाचं काय? हा हा, उभा राहा. चाफा. हा, क्लॅप करायच्यासाठी. केवडा या फुलाचा सर्वात जास्त सुगंध येतो, लक्षात घ्या, विसरू नका. बसा खाली बाकीचे. चलो, नाव सांगितलं नाही, नाव सांग.
समृद्धी संतोष चौधरी, इयत्ता 9वी.
हिने पण बरेच प्रश्न उत्तर दिलेत, पण डिवायडेशन. असा कोणता रोग आहे, असा कोणता रोग आहे जो भारतातून हमेशा म्हणजे कायम स्वरूपाचा निघून गेला?
कोरोना.
ज्याचं उत्तर कोरोना आहे त्याने उभा राहा. कोरोना ज्याचं उत्तर आहे त्याने उभा राहा, आणि ज्याचं कोरोनाशिवाय उत्तर आहे त्याने हात वरती करा फक्त. नाही नाही नाही, थांब, हिला विचार, हिला विचारलंच नाही मी. हा, बस खाली दीदी, बस खाली, खाली बस. हा,
माझे नाव स्वप्नाली संजय काशीद, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. माझं उत्तर आहे पोलिओ.
सॉरी,
पोलिओ.
पोलिओ. पोलिओ आणखी येतोय बरं का, म्हणजे प्रॉपर नाहीसा झालेला नाही येतो आणखी. मी एक थोडी हिंट देतो. हा रोग आहे तो जुना आहे, जुना, फार जुना, आपल्या पूर्वजांच्या काळाला व्हायचा. हे हे उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, असं असं करतोय. हं.
सर, हत्ती रोग.
हत्ती रोग नाही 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 नाही. हा नाही, थांब की ह्यांना चान्स देऊ दे आता. हिला चान्स देऊ, थांब थांब, हिला चान्स देऊ. तू सांग. डेंगू नाही. हा बरोबर, क्लॅप करायच्यासाठी उभा राहा. काय सांगितलं उत्तर हिनं? बरोबर आहे का सर? देवी हा रोग आहे जो पूर्वजांना व्हायचा, त्याच्यावरती प्रॉपर लस आल्याच्या नंतर तो आता कोणालाही होत नाही. हा, हिच्यासाठी आपण दुसरा प्रश्न विचारूया, डिवायडेशन करते प्रश्नाचं, बरोबर का? पिण्याचं पाणी आपण पाहिलं असेल का, जार सिस्टीम आहे बघा, जार सिस्टीम. पिण्याचं पाणी शुद्ध करण्यासाठी काय टाकलं जातं त्याच्यामध्ये? तुरटी जवळपास आहे. तुरटी आणखी कोणाचं उत्तर आहे? तुरटी नाही ना? वेगळं कोणाचं उत्तर आहे तुरटीपेक्षा? तू सांग ना, तू सांग ना, तिला कशाला सांगतो? ऐका, तुला यायला पाहिजे उत्तर, सोपं होतं उत्तराची. राव बा. हा, क्लॅप करा जोरात. नाव सांग, नाव.
विखे भांगे, इयत्ता 10वी.
हा हा,
उत्तर आहे क्लोरीन.
क्लोरीन बरोबर आहे का? माहित नाही. बर, ऍक्च्युली माहिती असायला पाहिजे होतं. ह्याला मोबाईल मधलं जास्त जमतं असं मला काही ज्या मित्रांनी सांगितलं, बरोबर का? तर आपण ह्याला मोबाईल मधलाच प्रश्न विचारूया. बर, इंटरनेट, इंटरनेट सगळ्यांना माहिती आहे काय? नाही, फक्त त्याला हिंदीमध्ये काय म्हणतात तेवढं सांगायचंय. इंटरनेटला हिंदीमध्ये काय म्हणतात हे सांगायचंय फक्त. ज्याला येतंय त्याने हात वरती करा.
मोबाईल मास्टर आहे हा.
मराठीत माहिती आहे.
मराठीतून सांग चल.
आंतरजाल.
करेक्ट. त्यालाच इंग्लिश हिंदीमध्ये पण तेच म्हणतात. क्लॅप करायच्यासाठी. बरोबर का? तुम्हाला नाही जमलं पण ह्याला जमतंय, कारण तो मोबाईल मास्टर आहे. असं काय आहे जे कधीच माणसापासून चोरू शकलं जात नाही? म्हणजे आपल्यापासून ती गोष्ट कधीच चोरू शकत नाही, असं काय आहे?
आपले मन.
मन. आता जर डीप मध्ये गेलो तर मन तर फार लवकर चोरलं जातं. चला तुला येते. नको, सरांनी सांगितलंय, उभा राहा.
सावली आपली.
नाही, सावली सावली नाही. मला वाटलं उत्तर येतं तुला. हे बरोबर आहे. क्लॅप करायच्यासाठी. काय सांगितलं उत्तर हिनं? शुद्ध भाषेत बोलला की तू. मग जवळ काय झालं? हिनं बुद्धी असं सांगितलं, ज्ञान जे की आपल्यापासून कोणीही चोरू शकत नाही, हिरावू शकत नाही. बरोबर का? क्लॅप करा दीदीसाठी. असा कोणता जीव आहे, असा कोणता जीव आहे जो पाणी पिला की मरतो? हा. हे वाचनामध्ये आला असेल कदाचित कोणाच्या. असा जीव आहे जो पाणी पिला की मरतो. चलो, ज्या प्रेक्षकांना याचं उत्तर येते त्यांनी कमेंट मध्ये सांगायचंय. असं काय आहे जे इतरत्र फ्री मिळतं? असं काय आहे जे इतरत्र फ्री मिळतं परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आपल्याला त्याला पैसे देऊन घ्यावे लागते? <laughs> हो, तुलाच विचारतो. हा, औषध याचं उत्तर आहे. अरे बाळा, फुकट कोण देत नाही कुठंच. नाही, थांब तिला विचारतो, थांब 2 मिनिट. तिने लय ट्राय केला का, विचारतो परत. हा, क्लॅप करायच्यासाठी.
ऑक्सिजन.
काय उत्तर सांगितलं? बरोबर आहे का? हे बाळा बरोबर आहे का? ऑक्सिजन जो की आपल्याला सर्वत्र फ्री मिळतो आणि हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर पैसे देऊन घ्यावा लागतो, बरोबर का? क्लॅप करा. क्लॅप करायच्यासाठी. आता ह्याचा शोध लागलाय का नाही मला माहित नाही, परंतु जनरल नॉलेजच्या याच्यामध्ये जर टाकलं तर त्याचा उत्तर आलेला आहे. कोंबडी आधी का अंडा आधी? ऐका, मी काय बोललो पहिल्यांदाच, याचं उत्तर कदाचित कुठं नसेल, परंतु मी ज्यावेळेस रात्री इंटरनेटवरती सर्च केलं त्यावेळेस मला त्याचं उत्तर देण्यात आलं आणि ते शाश्वत आहे.
बरोबर आहे, क्लॅप करा. आता हिने कसं सांगितलं ही जिलाच माहिती, पण उत्तर तर कोंबडी असं सांगितलंय. दोन प्रश्नाची उत्तर हिने बरोबर दिलेले आहेत सलग. असे मुग्धा झाले असतील. हिंदूचं काय असतं? मंदिर. जैनाचं काय असतं? आगम. ख्रिश्चनचं काय असतं? चर्च. तसं बुद्धांचं काय असतं?
विहार.
क्लॅप करा, बरोबर आहे. एक क्षणाचाही विलंब न देता हिने उत्तर दिलेलं आहे. तीन प्रश्नाचे उत्तर हिने बरोबर दिलेले आहेत. आपण चौथा प्रश्न विचारूया, सोपा आणि साधा विचारूया. माणसाच्या शरीरामध्ये किती लिटर रक्त असतं?
5 लिटर.
5 लिटर. क्लॅप करा, बरोबर आहे. चार प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले म्हणजे ट्रॉफीसाठी लायबल ठरली. दोन ट्रॉफ्या गेल्या आपल्या. नाही, ती सांगणार नाही. माणसाच्या शरीरामध्ये किती लिटर रक्त असतं हे ज्या प्रेक्षकांना येते त्यांनी कमेंटमध्ये सांगायचंय. आणि आपण हिला सगळ्यात शेवटचा प्रश्न विचारूया. भारतात सर्वात लांब नदी कोणती?
गंगा.
क्लॅप करा. पाच प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे या ठिकाणी दोन ट्रॉफी आणि एक मेडल न्यू हायस्कूल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुसळंब या ठिकाणी गेले आहेत. आपण त्या ट्रॉफी आणि मेडल या ठिकाणी मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांच्या सहाय्याने या ठिकाणी वितरित करत आहोत. पाहिलं की न्यू हायस्कूल उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विद्यालय कुसळंब या ठिकाणी दोन ट्रॉफी आणि एक मेडल या ठिकाणी गेलेला आहे. परंतु या शाळेवरच्या विद्यार्थ्यांना हा प्रोग्राम कसा वाटला या संदर्भात दोन विद्यार्थी आहेत या ठिकाणी, ते मनोगत आपलं व्यक्त करतायत. सर्वप्रथम तुझं नाव सांग आणि कार्यक्रमाबद्दल तुझं मनोगत व्यक्त कर.
माझं नाव विकी बांगे, मी दहावीला आहे. मला प्रोग्राम भारी वाटला आणि ह्याच्यात प्रश्न विचारलेले विद्यार्थ्यांसाठी फायद्याचे आहेत. आम्हाला खूप भारी वाटलं. Thank you.
बरं, काय करायला पाहिजे जर प्रश्न तू आज या ठिकाणी विनर नाही झाला, बरोबर का, तर तुझं काय कमी पडलं किंवा इतर विद्यार्थी देखील विनर झाले नाही, त्यांनी काय करायला पाहिजे म्हणजे कदाचित त्यांना पण पुढच्या वेळेस असा काही प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम जर आला तर त्याच्यामध्ये तुम्ही जिंकू शकताय.
त्यांनी तर घरून सराव करून यायला पाहिजे प्रश्न.
याचं म्हणणं आहे की थोडंसं वाचन करायला पाहिजे. वाचन केल्याच्या नंतर अशा प्रकारचे प्रश्न जे असतात ते कुठं ना कुठं नक्की 100% तुमच्या वाचनातून जातात आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठेतरी विनर होताय. असंच आपल्या बरोबर एक दुसरी विद्यार्थिनी आहे जिनं थोडासा प्रयत्न केला परंतु दोन प्रश्नाची उत्तर दिली, त्याच्यानंतर ती परत ही झाली. काय सांगता येईल दीदी, तुझं नाव सांग आणि तुझं मनोगत सांग.
माझं नाव प्रतीक्षा संतोष चव्हाण, मी दहावीची विद्यार्थिनी. हा कार्यक्रम खूप चांगला वाटला आणि सगळ्यांनी सराव करावा. विद्यार्थ्यांनी खूप चांगलं म्हणजे प्रश्नाची उत्तरं पण दिली आणि इथून पुढे द्यावीत अशी वाटते.
या शाळेवरती बरेच प्रश्न, जवळपास 50 ते 60 प्रश्न या ठिकाणी आपण विचारले, परंतु सगळ्या प्रश्नाची उत्तर आली. परंतु प्रॉब्लेम असा झाला की प्रश्नाचं डिवायडेशन झालं, म्हणजेच की काय की दोन प्रश्न विचारले, दोन प्रश्नाची उत्तर दिल्याच्यानंतर तिसरा प्रश्न दुसऱ्याकडे गेला, त्याच्यामुळं आपल्याला विनर कमी मिळाले, परंतु आपल्याला सफिशियंट विनर मिळालेले आहेत. परंतु सगळ्याच या ठिकाणचे विद्यार्थी हुशार आहेत आणि चांगल्या पद्धतीने उत्तर देखील देतात. जसं ही दिदी देखील 2-3 प्रश्नाची उत्तरं दिले, परंतु ट्रॉफीसाठी किंवा मेडलसाठी ते लायबल ठरलेले आहेत. आपल्याबरोबर या शाळेचे शिक्षक आहेत, आपल्याला त्यांना कसा कार्यक्रम वाटला आपण विचारा. सर, तुमचं नाव सांगा आणि तो कार्यक्रमाबद्दल मनोगत व्यक्त करा.
मी सुरेश राऊत, न्यू हायस्कूल कुसळंबचा माध्यमिक शिक्षक आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम खरोखरच विद्यार्थ्यासाठी अतिशय उपयुक्त होता, कारण हे कार्यक्रम असे शाळेमध्ये तुम्ही जे आयोजन करता त्याच्याबद्दल तुमच्या जी न्यूज चॅनलचे मी पहिल्यांदा आभार मानतो, कारण ह्या कार्यक्रमातून विद्यार्थ्याच्या बुद्धीला चालना मिळते आणि विद्यार्थ्याला पुन्हा पुन्हा कार्यक्रम असे घ्यावेसे असे वाटतात. तर खरोखरच हा कार्यक्रम आम्ही तुम्हाला विनंती करतो की पुन्हा येऊन तुम्ही आमच्या शाळेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन करावे आणि विद्यार्थ्याच्या बुद्धीला वाव द्यावा, चालना मिळावी. यातून निश्चितच हे विद्यार्थी भविष्यातील एक अधिकारी चांगल्या पद्धतीने बनतील. त्याच्यामुळं हा कार्यक्रम जो आहे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी खरोखरच उपयुक्त आहे.
पाहिलं की दर दैनंदिन जीवनाचं कामकाज चालत असतं, विद्यार्थी अभ्यास करत असतात, शिक्षक वर्ग त्यांचं काम करतात शिक्षणाचं, परंतु कुठंतरी एक खडबडून जागा होण्याचा हा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये प्रश्न अगदी सोपे असतात, परंतु कुठंतरी प्रश्नाचं उत्तर न आल्याच्या नंतर जी मनाला थोडीशी चाहूल लागते की या प्रश्नाचं उत्तर मला आलं असतं किंवा देऊ शकलो असतो मी, अशा प्रकारे या ठिकाणी सर्व विद्यार्थी खडबडून जागे झालेले आहेत. आपल्या बरोबर टीचर आहेत ज्या की आपल्या बरोबर मनोगत व्यक्त करणार आहेत. मॅडम, कशा प्रकारे प्रोग्राम वाटला आणि आपल्या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे उत्तर दिले, काय वाटतं तुम्हाला प्रोग्राम बद्दल?
माझं नाव नळिनी ज्ञानदेव गादेकर, न्यू हायस्कूल कुसळंबची मी सहशिक्षक आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी म्हणजे अपेक्षित होतं स्टार्टिंगला तशी नाही उत्तरं दिली, पण शेवटी शेवटी फार छान दिली. त्यावेळेस ते फ्री झाले पोरं. अगोदर घाबरत होते, पण जसे जसे प्रश्नाचे त्यांना एकमेकांना उत्तरं दिलेली बघितल्यावर त्यांना पण प्रेरणा वाटली. आणि असे वारंवार म्हणजे बुद्धीला चालना देणारे कार्यक्रम शाळेत व्हायलाच पाहिजे आणि होतात. आणि इथून पुढेही आम्ही असे कार्यक्रम असतील तर निश्चित शाळेत राबवू.
पाहिलं की आपण फार सकाळी आलो होतो, त्याच्यामुळे कदाचित थंडीमुळे काही विद्यार्थी एकमेकांना सांगत होते की थोडंसं विद्यार्थी प्रश्न उत्तर देण्यासाठी घाबरत होते, परंतु ज्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर शेवट शेवट आपल्याला चांगल्या प्रकारचे 3 विनर मिळालेले आहेत या ठिकाणी. आपल्या बरोबर या ठिकाणचे मुख्याध्यापक आहेत. सर, काय वाटतं असे प्रोग्राम शाळेमध्ये झाल्याच्या नंतर काय बदल होऊ शकतो किंवा विद्यार्थ्यांमध्ये काय घडामोडी व्हायला पाहिजेत किंवा आजच्या तुमच्या विद्यार्थ्याचे प्रश्नाचे उत्तर सांगितले तुम्हाला काय वाटलं, याच्याबद्दल थोडंसं मनोगत व्यक्त करा.
हे कार्यक्रम असे वारंवार व्हायला पाहिजे, त्यामुळं विद्यार्थ्याची प्रगती होईल आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होईल आणि असे विद्यार्थी पुढील स्पर्धा परीक्षेसाठी यांनाही उपयुक्त ठरेल.
पाहिलं की शाळेवरती असे प्रोग्राम झाल्याच्या नंतर जे विद्यार्थ्यांमध्ये जे गुण असतात ते बाहेर पडतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थी कुठंतरी चमकायला लागतो असं म्हटलं तर काय हरकत ठरणार नाही. आपल्या बरोबर ही विद्यार्थिनी आहे, एकदाच उठली आणि 5 प्रश्नाचे उत्तर धडाधड सांगून डायरेक्ट मेडल मिळालं, ट्रॉफी घेतली. कसा वाटला तुला प्रोग्राम आणि तू कशा प्रकारे उत्तर दिले, तू वेगळं काय करते का, काय म्हणजे कशा प्रकारे तू घेतली ट्रॉफी?
सांग.
चांगलं वाटलं, कार्यक्रम छान वाटला. प्रश्न पण सोपेच होते.
बर.
सगळ्यांनी दिले प्रश्नांची उत्तरं पण.
बर. आता आपल्या बरोबर दुसरी विद्यार्थिनी आहे जिनं फार कष्ट केलं, परंतु तिनं कमीत कमी 10 ते 15 प्रश्नाची उत्तरं दिली आणि ती ट्रॉफीसाठी लायबल शेवटच्या क्षणाला झाली. परंतु काय चुकत होतं किंवा तुला काय कमी पडलं किंवा दैनंदिन जीवनामध्ये तू सर्वप्रथम हिच्यासारखी ट्रॉफी घेण्यासाठी काय करणार?
जनरल नॉलेजचा अभ्यास करणार, असे प्रश्न मोबाईलवरती सर्च करून म्हणजे पाठ करणार. भारी वाटलं ही प्रश्न विचारून, असं वारंवार सारखं विचारावं असं वाटतंय प्रश्न.
आता हिने एक उल्लेख केला की मोबाईलवरती बघणार, असे प्रकारचे प्रश्न मोबाईलवरती पण आहेत, परंतु जर आपण अवांतर वाचन म्हणजेच आपण कादंबऱ्या वाचल्या, अवांतर लेख वाचले, पेपर वाचले, न्यूज पाहिल्या तरी ह्याच्यामधून देखील असतात. आणि जर मोबाईल पाहायचा असेल तर मी सर्वप्रथम या ठिकाणी सांगितलं की एक विद्यार्थी आहे की जो MPSC UPSC मध्ये मोबाईलच्या नेटवर्क सर्च करून त्यांनी आपले MPSC UPSC मध्ये यश स्थापन केलेलं आहे. असं देखील मोबाईलचा चांगला उपयोग आहे. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी ट्रॉफी आपण त्यांच्या शिक्षकामार्फत वाटप करूया. पाहिलं की या ठिकाणी आपण 2 ट्रॉफी आणि एक मेडल गेलेला आहे. आणि ज्या शाळेनं हा प्रोग्राम आवडतो, ज्या शाळेनं हा प्रोग्राम पाहिला असेल तर ज्या शाळेवरती त्यांना करायचा असेल तर त्यांनी G Marathi बरोबर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण त्यांच्या देखील शाळेमध्ये हा प्रोग्राम घेऊया. आणि प्रोग्राम आवडत असेल आणि ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरा मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Kusalam.